कसलं काय आणि कसलं काय ते तर समद उगं आहे. कसलं काय आणि कसलं काय ते तर समद उगं हाय. आई तर म्हणती शाळेत जाय, आई तर म्हणती शाळेत जाय, अभ्यास कर नाही तर मारच खाय. बाजूचं पोर बघ कसं शाणं आहे, बाजूचं पोर बघ कसं शाणं आहे. कसलं शाणं आणि कसलं काय ते तर समद उगा आहे. शाळेत गेल्यावर बाई म्हणतात पुस्तकात पाय, शाळेत गेल्या ना बाई म्हणतात पुस्तकात पाय, गृहपाठ नाही तर बाहेरच जाय. अरे जाय गुरुजीकडं आणि धर त्यांचे पाय, अरे जाय गुरुजीकडं आणि धर त्यांचे पाय. कसले गुरुजीन कसले पाय ते तर समद उगा आहे. घरी गेल्यानं धुवून तोंड हात पाय, घरी गेल्यानं धुवून तोंड हात पाय. म्हणलो आईला नंबर आला पहिला जरा कार्ड तर पाय. आई म्हणली आता माय, आई म्हणली आता माय, हे खरं काय? कसलं खरं आणि कसलं काय ते तर समद उगा आहे. माझं बी एक सिक्रेट आहे, माझं बी एक सिक्रेट आहे, तुम्हाला बी सांगतो ऐकता काय. वरची गोष्ट मजीच आहे, वरची गोष्ट मजीच आहे. अरे कसली गोष्ट आणि कसलं काय ते बी समद उगा आहे. <laughs>